अस्तगाव फाट्यावर या कारनं दोघांना उडवलंय. दुपारी एकच्या सुमाराला गंभीर जखमी झालेल्या या अपघातात एक पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. लग्नाला सोनगाव सातळ या ठिकाणी त्यांना जायचं होतं, म्हणून नगर मनमाड रस्त्यावरून त्यांचा प्रवास सुरू होता. पण या पोलो कंपनीच्या कारनं त्यांना जोराची धडक दिली आणि या धडकेनंतर पोलो कार अशा पद्धतीने रस्त्याच्या डिवायडरमध्ये म्हणजेच दुभाजकांमध्ये अडकली. पोलो कार कोपरगावच्या धारणगाव परिसरातील असून त्यातील प्रवाशांची कोणतीच माहिती पोलिसांकडे दुपारी साडेतीनपर्यंत नव्हती. मोटरसायकलवरून जखमी झालेल्यांना लोणीच्या दवाखान्यात उपचारासाठी पाठविल्याची प्राथमिक माहिती आहे. पुणे, मुंबई, नागपुरात हिट अँड रनच्या घटना आणि पोलिसांचा हलगर्जीपणा राज्यात सध्या गाजतोय. यातून राहाता पोलीस काही बोध घेणार की नाही? शेकडो बळी आणि हजारो जखमी नावावर असलेला हा नगर मनमाड रस्ता रक्तरंजित म्हणून कुप्रसिद्ध ठरला आहे. परंतु अपघातानंतर पोलीसही आपल्या कर्तव्यात कसूर करताना वारंवार दिसत असल्याचं चित्र कधी बदलणार असा प्रश्न जनतेला पडतोय. Godfather media, Rahata.